खेड्यातले आहेत आणि त्यांचे जी ॲक्च्युली त्यांचा अधिकारच ते काढून घेतल्यासारखं होतं आहे. कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळत नाहीत. जे D.Ed. B.Ed. Pass झाले त्यांनाच घेतलं. इथं TET टेटचा काही रोल नाही आहे. कंत्राटी भरतीकरण चालू केलेलं आहे. दाखवतो 21,000ची आणि प्रत्यक्ष 15,000च.
बघितलं असेल, आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना सांगली या ठिकाणी शिक्षक भरतीचे आपले अभ्युगताधारक धनश्री मॅडम, संजीवनी मॅडम, सतीश बनसोडे सर, नंतर मग स्वाती मॅडम, सोबतच प्रतिभा मॅडम आणि नम्रता मॅडम या शिष्टमंडळासह त्या ठिकाणी आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची भेट घेऊन जवळपास 25 मिनिट त्यांनी त्या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये जे काही 5 सप्टेंबरला काळा निर्णय आलेला आहे कंत्राट शिक्षक भरतीचा, तर त्या अनुषंगाने तो तात्काळ रद्द करण्यात यावा आणि जी काही सेकंड फेज आहे शिक्षक भरतीची ती आचारसंहितेच्या अगोदर जाहिराती येण्याच्या संदर्भामध्ये चर्चा केलेली आहे. अतिशय योग्य पद्धतीने त्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी 20 ते 25 मिनिट पूर्ण निवेदन वाचून त्यावर सविस्तर चर्चा केली आणि स्वतः मुंबईला गेल्याच्यानंतर केसरकर साहेबांना भेटून त्यांना या संदर्भामध्ये चर्चा करण्याचं आश्वासनसुद्धा शिष्टमंडळाला दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक स्वतःला आनंद वाटण्याची बाब ही की जेव्हा त्या ठिकाणी शिष्टमंडळापैकी त्या ठिकाणी संजीवनी मॅडम यांनी साहेबांना बोलले की सर नांदेडचे आहेत, अशा टाईपचं म्हणजे बोलत असतानाच साहेबांनी तात्काळ संदीप कांबळेला मी ओळखतो, माझा तो कार्यकर्ता आहे, नांदेडचा फार जुना कार्यकर्ता आहे, अशा पद्धतीचं जे काही साहेबांनी स्वतःहून त्या ठिकाणी शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे. यामध्ये नक्कीच थोडंसं कुठंतरी गर्व वाटतो आहे, नक्कीच समाधानसुद्धा वाटतं की आपल्याला आपल्या कामाला जे काही निस्वार्थीपणे आपण काम करतो आहे, अनेक दिवसापासून पाठपुरावा करतो आहे, या अनुषंगानं साहेबांची बऱ्याच वेळा मध्यंतरी भेट झाली होती. पण साहेब मला फार तेव्हा म्हणजे लक्षातही नाही की माझ्या साहेब मला ओळखले असतील अशा टाईपचं. तर नक्कीच आपल्या कामाचा आवाका कदाचित तसा असावा म्हणून साहेब नक्कीच मला ओळखल्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे शिष्टमंडळाला. आणि मित्रांनो, लवकरच या संदर्भामध्ये शिक्षणमंत्री महोदय यांच्याशी चर्चा करून या संदर्भामध्ये कंत्राट जी काही भरती आहे शिक्षकांची ते परिपत्रक रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी अजेंड्यावर तो विषय घेतो असं सांगितलेलं आहे आणि जे काही सेकंड फेजची जाहिराती आहेत ते लवकरात लवकर येण्यासाठी पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी अजेंड्यावरती विषय घेतले जाणार असल्याचं साहेबांनी सविस्तर जे काही आपली बांधव त्या ठिकाणी 15-20 गेलेली होती त्यांना कंप्लीट त्या ठिकाणी 20 मिनिटे देऊन चर्चेला त्या ठिकाणी साहेबांनी सगळ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि साहेबांनी सगळे पॉईंट टू पॉईंट जे काही निवेदनातल्या मागण्या होत्या त्या सविस्तरपणे त्या ठिकाणी वाचून त्यावर सविस्तरपणे चर्चा केली आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यावर आवाज उठवण्याचा त्यांनी साहेबांनी स्वतः शब्द दिलेला आहे. तर मागण्या कोणत्या होत्या त्याच्यामध्ये हे बघा मित्रांनो, हे जे आज निवेदन दिले आहे 27 तारीख, 0 ते 20 पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत व सेवानिवृत्त व D.Ed. B.Ed. धारकांची कंत्राटीचा जो काही निर्णय करण्यात आलेला होता, घेण्यात आलेला होता, हे प्रति आपण अँड बाळासाहेब आंबेडकर राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी यांना आपण दिलेलं होतं. हे संदर्भ जे काही शुद्धीपत्रक 23 तारखेचं त्या अनुषंगाने याच्यामध्ये जोडलेलं होतं, हे आपल्याला माहितीच आहे, निवेदन दिसतच असेल. या आशयाचं त्या ठिकाणी मागणी होती आणि सोबतच जे काही शिक्षक भरती 10% राखीव जागा, रिक्त अपात्र गैरहजर पदासह खाजगी संस्थांची नवीन जाहिराती विधानसभा आचारसंहितेच्या पूर्वी कार्यवाही होण्याबाबत या संदर्भातलं सुद्धा आपण साहेबांना निवेदन आज दिलेलं आहे मित्रांनो. तर आज ज्यांनी ज्यांनी निवेदन द्यायला उपस्थित होते, Swati madam, Sanjeevani madam, Dhanashree madam, अजून बरेच त्या ठिकाणी सतीश सर वगैरे, बनसोडे सर, ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांचं मनापासून खरोखर आज कौतुक करतो. प्रतिभा मॅडम, एक नम्रता मॅडम, या सगळ्यांचं मी मनापासून आभार करतो. आणि लवकरच शिक्षण मंत्री महोदय यांच्याशी जी काही साहेबांची भेट होणार आहे त्यावर सविस्तर सांगतो. आणि थोड्या वेळापूर्वीच मी जे काही सोशल मीडियाचे प्रमुख आहेत जीतरत्न पटाईतबाई यांच्याशी पण चर्चा केली मी. लवकरच पक्षाच्या अधिकृत हँडलवरनं आणि साहेबांच्या बी हँडलवरून या संदर्भामध्ये ट्विट येईल मित्रांनो. नक्कीच वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा जर मिळाला तर 100% कंत्राट भरतीची काही शिक्षकांची निवड होती करत आहोत या संदर्भामध्ये नक्कीच त्याला या ठिकाणी जे काही रद्द करण्याच्या संदर्भात GR आहे ते 100% या ठिकाणी यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आंदोलनाच्या संदर्भातसुद्धा शिष्टमंडळाने त्यांना सांगितलेलं होतं, नांदेडला आंदोलन करणार आहोत आम्ही या संदर्भामध्ये, जे रात्री तुम्हाला सांगितलं अगदी त्या पद्धतीने त्या ठिकाणी सुद्धा स्थानिक जे काही वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते आहेत आणि शिष्टमंडळ त्यांचं जे काही कार्यकारिणी आहे ते सुद्धा आपल्यासोबत त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्रिय पाठिंबा देतील आणि सोबत राहतील, असं त्या ठिकाणी आज चर्चा झालेली आहे. तुर्तास मित्रांनो, या ठिकाणी थांबतो आणि ज्यांनी ज्यांनी आज पाठिंबा म्हणजे साहेबांची वेळेतला वेळ काढून भेट घेतली त्या आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढील आता ही लढाई आपल्यासाठी खूप सोयीस्कर जाणार आहे आणि याचा इम्पॅक्ट जो आहे तो लवकरच दिसेल. फक्त तुर्तास एवढंच सांगेल, वेट अँड वॉच मित्रांनो, लवकरच याचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.